सर्वांना नमस्कार. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शालार्थ पोर्टलवर शिक्षकांचा वैयक्तिक पासवर्ड कसा रिसेट करायचा हे पाहणार आहोत. प्रथम शिक्षक ज्या शाळेत कार्यरत आहेत त्या शाळेचे आपल्याला लॉग इन करायचे आहे आणि त्यानंतर सदर शिक्षकांचा पासवर्ड रिसेट करायचा आहे. यासाठी आपल्याला शालार्थ पोर्टलवर DDO 1 म्हणजेच स्कूल लॉग इन करायचे आहे. गुगलवर शालार्थ सर्च केल्यानंतर जी प्रथम वेबसाईट येईल, सदर वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. या शालार्थ पोर्टलवरील पेजवर युजरनेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. सदर ID, password आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे ही स्क्रीन दिसते, या स्क्रीनमध्ये वर्कलिस्टवर सगळ्यात शेवटी रिसेट एम्प्लॉई पासवर्ड असा ऑप्शन आपल्याला दिसतोय, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला युजरनेम दिसतंय. युजरनेम टाकण्यासाठी काय टाकायचं, तर युजरनेम हा आपण शालार्थ ID टाकत असतो, तर यासाठी इथे आपल्याला शालार्थ ID टाकायचा आहे. शालार्थ ID टाकल्यानंतर जर आपण टॅब बटनाला क्लिक केलं तर आपल्याला त्या एम्प्लॉईचे युजरनेम, नेम आणि DDO code दिसेल. त्यानंतर इथे खाली अपडेट पासवर्ड असा ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं स्क्रीन दिसेल. यामध्ये युजरनेम आणि पासवर्ड आपल्याला असं पांढऱ्या रंगाच्या चौकोनात दिसेल. तर हा आपला नवीन पासवर्ड असेल. शालार्थ पोर्टलवर आपण पासवर्ड रिसेट करण्याची प्रक्रिया पाहिलेली आहे. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.